जेल के ताले टूट गए, जेल के ताले टूट गए, जेल के ताले टूट गए।
अपना नेता कैसा हो?
नमस्कार, मी चिमाजी शिंदे, आम आदमी पार्टी पनवेल संघटन मंत्री. वास्तव हे आहे की केजरीवालजींना जाणीवपूर्वक तुरुंगामध्ये डांबून ठेवलेलं आहे, त्याचप्रमाणे सिसोदियाजींना सुद्धा जाणीवपूर्वक डांबून ठेवलं. आमचं ब्रीद वाक्य आहे, जेल के ताले टूटेंगे, मनीष सिसोदिया छूट गए, जैसा केजरीवाल भी छूटने वाले हैं. मेरा कहना, आमचं म्हणणं हे आहे की इतकं शिक्षणामध्ये इतकी क्रांती केलेली आहे दिल्लीमध्ये, तीच क्रांती आपल्या महाराष्ट्रात का हे करत नाहीत, इतर राज्यामध्ये का करत नाहीत? मग जनतेचा टॅक्सचा पैसा जातो तरी कुठे? म्हणून इमानदारीने काम करणारी ही आम आदमी पार्टी जनतेच्या टॅक्स घेऊन जनहित कार्य करणारी पार्टी आहे. मात्र या पार्टीनं जे काम केलेलं आहे ते इतर पक्षांना वाटतं आम्हाला सुद्धा करावं लागेल, आणि हे करावं लागलं तर मग आमचं काय? मग यांचा काहीतरी स्वार्थ त्यामध्ये अडलेला असल्यामुळे जाणीवपूर्वक हे आम आदमी पार्टीच्या आमच्या नेत्यांना तुरुंगात टाकत आहेत. कारण नसताना, कसल्याही प्रकारचा यांच्या विरोधात गुन्हा मिळालेला नसताना सुद्धा हे जेलमध्ये टाकत आहेत. पण आम आदमी पार्टी निष्ठेने उभा आहे, कारण निस्वार्थ कार्य करणारा हा आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता आहे. म्हणून आम्ही एक आहोत आणि मनीष सिसोदियाजी सुटल्यामुळे आम्ही आज ह्या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करत आहोत. जेल के तारे टूट गए, मनीष सिसोदिया जी छूट गए.